निवडणुका लागल्या महाराष्ट्रामध्ये, निवडणुका आता संपल्या देखील आहेत, मतदान देखील लागलं, प्रचार झाला, प्रचार संपला, मतदान देखील झालेलं आहे आणि आता उमेदवार थोडेसे रिलॅक्स मोडमध्ये आहेत. मी सध्या मामलेदार मिसळच्या हॉटेलमध्ये इथे Raj Thackeray आंनी काही दिवसांपूर्वीच मिसळ खाल्ल्याचं आपण पाहिलेलं होतं आणि आज त्याच ठिकाणी मनसेचे शिलेदार, Raj Thackeray आंचे शिलेदार Avinash Jadhav हे देखील मिसळ खाताना आपण बघताय. सर, आज मिसळचा बेत कसा?
मला असं वाटतं की मागील 1.5 महिन्यापासून आमचे सर्वच महाराष्ट्र सैनिक प्रचंड मेहनत करतात. अनेक वेळेला दुपारचं जेवण झालं नाही, रात्रीचं जेवण झालं नाही. सो आज काल रात्री ज्या वेळेला सगळी बैठक संपली त्यावेळेला सगळ्यांचं ठरलं होतं उद्या मिसळ खायला जायची. सो म्हणून मिसळ खायला आलेलो आहे. आणि मला वाटतं की आमच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांची मामलेदार मिसळ ही आवडीची आहे, कारण आमच्या साहेबांना ती खूप आवडते.
आता प्रचार इतका झालेला होता, दिवस रात्र प्रचार झाला होता, थोडंसं रिलॅक्स मोडमध्ये आहात आता की थोडंसं प्रचार संपल्यामुळे थोडंसं काम कमी झालं?
मी तुम्हाला सांगतो, जे काय आम्हाला परफॉर्मन्स करायचं होतं, जी काय आमची कामं लोकांपर्यंत पोचवायची होती, सन्माननीय साहेबांचं विजन आमच्या मतदारापर्यंत पोचवायचं होतं, आम्ही ते उत्तम केलं. त्यात आम्ही कुठेही कमी पडलो नाही, प्रचारात कमी पडलो नाही, आमची बाजू मांडायला कमी पडलो नाही, विरोधकाने काय नाही केलं हे पोचवण्यात कमी पडलो नाही. सो जे काही करायचं होतं ते सगळं केलं. लोकांनी त्यांचा कौल दिला, तो मतपेटीत बंद झाला. आता मी 0% मला कुठल्याही प्रकारचा ताण नाही, मी रिलॅक्स आहे. जो काही निर्णय येईल त्याला सामोरे जायला मी तयार आहे. पण मला ठाणेकरांवर पूर्ण विश्वास आहे. माझं ते ब्राह्मण समाजाला केलेलं आव्हान आणि त्यानंतर आलेले लोकांचे मेसेज, ब्राह्मण तरुणाने, अनेक तरुणांनी मला फोटो पाठवला आणि सांगितलं तुम्ही केलेल्या आव्हानाला आम्ही साथ देत ठाण्याच्या भविष्यासाठी आम्ही तुम्हाला मतदान करतो. अशा अनेक ब्राह्मण तरुण मुलांनी मला मेसेज केले. सो जो वीक पॉईंट वाटत होता तिथे जर अशी तरुण मुलं माझ्यासोबत पाठीशी उभी राहिली असतील तर एक 12-15 हजार मताने माझा विजय निश्चित आहे. हे मी आज तुम्हाला सांगतो सगळ्या.
मतदान जास्त झालं, म्हणजे गेल्या वेळीच्या विधानसभेला जे मतदान झालं 2019ला त्यापेक्षा जास्त मतदान झालं. लोकसभेला जे मतदान झालं होतं तेवढंच मतदान पुन्हा एकदा झालेलं आहे, 59%. तर काय वाटतं, या अंदाज काय आहे?
मी तुम्हाला लोकसभेचं मतदान आणि आत्ताचं मतदान यात फरक असा आहे की लोकसभेला ज्या मेजर पॉकेट्समध्ये मतदान मोठं झालं होतं, जसं हिरानंदानीमध्ये, तिथे प्रचंड कमी प्रमाणात मतदान झालंय. त्यावेळेला लोक मोदी म्हणून बाहेर पडलेली, बरोबर आहे. पण ह्या वेळेला तिथनं माणसं उतरलेली नाही आहेत, बरोबर. जे जे मेजर चंग आहेत, जिथे आपण म्हणू शकतो सुशिक्षित लोकांचा वर्ग खूप मोठा आहे, तिथनं त्या त्या याद्यांवर मतदान कमी झाल्याचा आमचा एक अंदाज आहे. आणि त्याच्यामुळे जो मतदार, कोर मतदार ज्याला मी म्हणतो किंवा वोट बँक म्हणतो, ती कुठेतरी दुखावलेली दिसते केळकरांवर आणि ती उतरलेली नाहीये. म्हणजे एक तर त्यांनाही मतदान करायचं नव्हतं आणि दुसऱ्या कोणालाही करायचं नव्हतं, तर ती लोकं उतरली नाहीत. पण तरुणांचा हे वाढला, मतदानाचा टक्का वाढला. लाईनमध्ये ज्यावेळेला उभा होतो त्यावेळेला 18, 19 वर्ष, 20 वर्ष, 21 वर्ष कॉलेजच्या मुलांच्या लाईनीच्या लाईनी लागल्या होत्या. सो तरुणाने मतदानाचा टक्का वाढवला असा माझा अंदाज आहे.
काल एक्झिट पोल आलेले आहेत. एक्झिट पोलमध्ये अनेक एक्झिट पोल जे आहेत ते महायुतीच्या बाजूने आपल्याला दिसून येत आहेत आणि अगदी मोजके 1 ते 2 एक्झिट पोल जे आहेत ते महाविकास आघाडीच्या बाजूने दिसून येत आहेत. काय वाटतं, मनसे या ठिकाणी कुठे असेल? मनसे किंग मेकर असेल का?
100% मनसे किंग मेकर असेल. मला वाटतं की ह्याच्या आधी जेवढे एक्झिट पोल आले ते चुकीचेच ठरलेत. म्हणजे काय नवीन नाही आहे, एक्झिट पोल चुकीचं ठरलं यात लोकांना काही आश्चर्य वाटत नाही. दरवेळेला ते चुकीचेच असतात आणि त्यांनी दिलेल्या एक्झिट पोलच्या विरोधातच दरवेळेला निर्णय आलेला आहे. मी तुम्हाला एक सांगतो, एक दोन लाटी चालल्या. एक मराठा लाट जी आहे ती सुज्ञपणे चालली. ज्या वेळेला गेल्या वेळी ती ओरडून चालली, ह्या वेळेला ती शांतपणे मतदान करताना दिसत होती. आणि संध्याकाळी 4 नंतर ती मला जाणवायला लागली, कारण अनेक मराठा समाजातली मुलं ही फोन करत होते, एक मराठा लाख मराठा मतदान केलं. हे जे चाललंय ना, हा ट्रेंड कुठे गेलाय कळला नाही. सो हा ट्रेंड मतदानाच्या दिवशी चालेल, पण तो एक मराठी तरुणांमधला ट्रेंड मला दिसला, जो 4 वाजल्यानंतर मला जे भेटत होते त्यावेळेला ते सांगत होते एक मराठा लाख मराठा असा जो आवाज देत होते. त्यामुळे मला असं वाटतं की तो एक ट्रेंड चालला ठाण्यामध्ये, किंवा जर ठाण्यात चालला असेल तर तो उर्वरित ग्रामीण महाराष्ट्रामध्ये पण चालला असावा.
तर आपण पाहता एक रिलॅक्स मोडमध्ये सध्या आहेत सगळेच कार्यकर्ते असतील किंवा या ठिकाणी पदाधिकारी असतील, मनसेचे ठाण्यातले हे सगळे पदाधिकारी आणि यांना घेऊन उमेदवार Avinash Jadhav, ठाणे जिल्हाध्यक्ष, पालघर जिल्हाध्यक्ष हे देखील स्वतः मिसळ खाताना आपल्याला दिसून येत आहेत. तर सगळेच उमेदवार जे आहेत ते आता थोडेसे रिलॅक्स मोडमध्ये आहेत. आता प्रतीक्षा केली जाते ती म्हणजे 23 तारखेची. 23 तारखेला नेमकं काय होतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन विनयसह अक्षय भाटकर, ABP Majha, Thane.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.